स्वराज्य निर्मितीचे कार्य सुरू झाले. वयाच्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यातला पहिला किल्ला तोरणागड जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणागड हे स्वराज्याचे तोरणच ठरले. तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे शिवरायांनी ठरवले. निवडक मावळ्यांच्या तुकडे घेऊन शिवराय कानखोऱ्यात उतरले. साऱ्या मावळ्यांसह ते सिंहाच्या छातीने हरणाच्या वेगाने तोरणा चढून गेले. मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या. तानाजी मालुसरे याने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले. येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी, त्याने चौकीवर पहारे बसवले. तोरणा किल्ला ताब्यात आला. सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून घुमला. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले आणि त्याच साली शिवाजी राजांनी कोंढाणा, सिंहगड आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकून पुणे प्रांतावर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. याशिवाय तोरणागड समोरील मुरुंबदेवाचा देवाचा डोंगर जिंकून त्याची डागडुजी केली व त्याचे नाव त्यांनी राजगड असे ठेवले. अशा प्रकारे स्वराज्य निर्मितीची सुरुवात झाली. पुढील भागात आपण याविषयी अजून माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.